Beed citizen live update.
शिक्षक भरती घोटाळा संदर्भातील अधिकारी, संस्थाचालक व राजकीय नेत्यांच्या शिक्षक भरती घोटाळ्यासंबंधी रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी व शिक्षक घोटाळ्याची तक्रार परत घेत नसल्यामुळे आणि त्यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडल्यामुळे माझ्यावर विनयभंगासारखा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला, असा दावा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर सादेक इनामदार यांनी आज दुपारी पत्रकार परिषदेत केला. बीड येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत इंजिनियर सादेक इनामदार यांनी शिक्षक भरती प्रकरणात झालेला घोटाळा आणि त्याविषयी अगदी वरिष्ठ पातळीपर्यंत केलेल्या तक्रारी पुराव्यानिशी दाखवल्या. शिक्षण विभागातील घोटाळ्याची तक्रार परत घेत नसल्यामुळे आणि त्यांच्या कोणत्याही आमिषाला बळी पडत नसल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. त्या दिवशी शिक्षण अधिकारी माध्यमिक त्यांच्या कार्यालयात मी अतिशय नम्रपणे बोलत होतो. याविषयीचा व्हिडिओ देखील समाज माध्यमात शेअर केला आहे. एखाद्या अधिकाऱ्याचा अपमान होईल असे कसलेच कृत्य मी केले नसल्याचे इंजिनियर सादेक इनामदार यांनी सांगितले. याचे सर्व पुरावे देखील माझ्याकडे असल्याचे त्यांनी सांगितले.
पुढची भूमिका अशी आहे की साहेब, मी एक तर न्यायालयीन लढाई तर लढणार आहे. माझ्यावरती हे गुन्हा जे दाखल झालेले आहे ते रद्द करण्यासाठी मी उच्च न्यायालय या ठिकाणी मी दाद मागणारच आहे. आणि माझं जे शस्त्र प्रमाण आहे, आज मी असुरक्षिततेमध्ये वावरत आहे साहेब. ज्या ठिकाणी आत्ता मी माझ्यासोबत माझे जवळील मित्र एक दोन तीन माझ्यासोबत घेऊन आलो, कारण की साहेब माझं त्यांनी अगोदर ती मला भेडवण्यासाठी माझं शस्त्र काढून घेतलं. तर मला शासनाला या ठिकाणी पहिल्यांदा मी निवडणूक घोटाळा काढला त्यावेळेस पोलीसचा एक बॉडीगार्ड दिला होता. त्याच्यानंतरच्या कार्यकाळामध्ये तत्कालीन निवडणूक आयुक्त, निवडणुकाचे मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी बलदेव सिंग साहेब म्हणून होते तत्कालीन, त्यांनी मला तत्कालीन पोलीस अधीक्षक आर राजा त्यांनी एकच फक्त NOC माझी दिली होती. आर राजांना कोणालाही NOC दिलेली नव्हती. शस्त्र माध्यमातून सांगतो की हे माझं शस्त्र नसेल, माझं हे संस्थाचालक निगरगट्टा आणि हा चिल्लर चालर घोटाळा नाही आहे साहेब. 400 ते 500 कोटीचा ओरिजिनल घोटाळा आहे, हा कागदावर क्लिअर आहे. ह्या घोटाळ्यामुळे माझी सुपारी सुद्धा हे 50 लाख रुपयामध्ये कोर्टमध्ये देऊन मला मारू शकते. आणि माझं जर जीविताचं जर बरोबर झालं तुमच्या साक्ष सांगतो, इमान इतबारे सांगतो की हे ज्यांनी ज्यांनी शिक्षक भरती केली हे अधिकारी आणि संबंधित हे जे काही एजंट दलाल आहेत हे ह्यांनाच माझ्या जीविताचं काही बरं वाईट झालं तर ह्यांना जिम्मेदार धरावं. आणि मी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रार दिली. मला ज्या ठिकाणी मॅडम ह्या 23 तारखेला रुजू इथं आल्या तर 23 तारखेला ह्यांच्या कार्यालयामध्ये ह्यांचे सर्व तत्कालीन ते काकडे म्हणून उपशिक्षण अधिकारी होते, विस्तार अधिकारी आष्टीला बदली झाली, ते खटावकर, पुन्हा ते हजारे, नाना हजारे, हे सर्व आणि त्या प्राथमिक विभागाचे सर्व लोक आले. ह्यांची मिटिंग झाली. मला तिथून एक तिथल्या एका गुप्तचराने मला माहिती दिली की तुमच्या विरुद्ध ते तात्काळ एक गुन्हा दाखल करणार आहे तुमच्यावरती, खोटा गुन्हा, आणि तुम्हाला तुम्हाला माहिती, तुम्हाला अपिलाला बोलवणार, तुमच्यावर गुन्हा दाखल करणार. तर साहेब, या 23 तारखेला सदरील रिसिव्ह घेऊन माझ्याकडं त्यांच्या कार्यालयात दिलं की तुम्ही जर माझ्यावर गुन्हा भविष्यामध्ये विनयभंग, अट्रॉसिटी किंवा ते शस्त्रासंदर्भात दिला 353, तर ह्याची जिम्मेदारी शिक्षण अधिकारी यांच्यावर राहील. म्हणून 23 तारखेला मी ती कायदेशीर अर्ज देऊन त्याच्यामध्ये मी त्याची रिशूट सुद्धा त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही सर्व काही घटना घडणार होती मला अगोदरच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.